NAGARPARV NEWS24, बातमी सामान्य माणसाच्या हक्काची.
बांधायला किती स्पीड राहील याची मी काही तुम्हाला सांगायची गरज नाही, कारण काही गोष्टी त्यांचा पाडायचा बी स्पीड जास्त आहे. आणि आजचं आपलं मंदिराचं उद्घाटन झालं, म्हणजे भूमिपूजन झालं. भूमिपूजन झालंय आणि ज्यांच्या हस्ते झालंय त्याच्यामुळे त्याला बांधायला किती स्पीड राहील याची मी काही तुम्हाला सांगायची गरज नाही, कारण काही गोष्टी त्यांचा पाडायचा बी स्पीड जास्त आहे आणि काही गोष्टीला. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अध्यात्मात आणि या सगळ्या क्षेत्रात काम करत असताना अनेक लोक आपल्याला जे विचारी लोक आहेत, एखादा लय विचार असला आपल्याला ते काय सांगतो की मंदिरे बी बांधा, पण त्याच्याबरोबर तुम्ही पहिलं शिक्षण व्यवस्थेचं बी मंदिर बांधा, म्हणजे संस्था शाळा बांधा. पण माणसाच्या जीवनामध्ये आपण सगळं आचरण काम करत असताना संस्कार आणि संस्कृती टिकण्यासाठी मंदिरच गरजेचं आहे. कारण की पुरुष मंडळी ह्या मंदिरात कुठलेही असू ते कमी जातात आणि महिला मंडळी जास्त जातात, आणि महिला मंडळीच आपल्या घरातल्या मुलांना संस्कार टिकवण्याचं जास्त काम हे महिला करत असतात. त्याच्यामुळे मंदिराची खरी गरज आणि खरी कदर ही महिलांना असते. आणि जी भावना किंवा जो आनंद आपल्याला मंदिरात गेल्यानंतर होतो तो मला असं वाटतो कुठल्याही क्षेत्रात गेल्यानंतर येत नाही. त्याच्यामुळे जिथं शांतता भेटते, जिथं आपल्याला आधार मिळतो, ते काम पुढं 100% तातडीने झालं पाहिजे.